पंचवटी शिवजन्मोत्सव समिती, पंचवटी मराठा महासंघ व मित्रपरिवार यांच्या साह्याने संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचे पंचवटी स्वागत करण्यात आले.
नाशिकमध्ये आता जरांगे साहेब पाटील येत आहे असे त्यांचा सांगता समारोह मी ते CBSला सभा आहे आता, त्यामुळे आम्ही त्यांचा इथं सत्कार पंचवटीकराच्या वतीने, मराठा महासंघाच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार करतो.
काय सत्कार काय करणार?
त्यांचा आता आम्ही ते हार घालून त्यांचं पुष्पहार घालून ते सत्कार करतो.
मेन तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे.
50%च्या आत आम्हाला आरक्षण पाहिजे.
ओबीसीमधनंच.
ओबीसीमधनंच.
आज नाशिकमध्ये येत आहे आणि सर्व मराठा समाज बांधवांच्या भावना आज जरांगे साहेबांबरोबर आहे. तिथं मोठ्या संख्येने समाज बांधव रस्त्यावर उतरला आहे. जेव्हा आपण मूकमोर्चा जेव्हा निघाला होता त्यावेळेसचं जे वातावरण होतं, आज त्याच वातावरणाची फील आज इथे येते आहे आणि त्यांच्या सर्व लढाईला जवळपास यश येतं आहे का आता सर्वच पक्षीय जे नेते ते सर्व आता एकत्र व्हायला लागले. हा दबाव त्यांचा कामी आलेला दिसतोय आणि लवकरच त्यांच्या इच्छा या पूर्ण होतील.
रॅली नाशिकमध्ये येत आहे, सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तरी आज ज्या आमच्या मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या माध्यमातून, ती म्हणजे प्रामुख्याने मेन मागणी म्हणजे आम्हाला 50%च्या आत OBCमधनं आरक्षण पाहिजे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही, एवढी तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो.
यावेळी मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष विलासभाऊ जाधव, कार्याध्यक्ष सचिन पवार, शहर अध्यक्ष राजेश भैयाजी कदम, जगदीशभाऊ पाटील, नरेशभाऊ पाटील, दीपक दहीकर, सचिन शिंदे, सुरेश सोळंके, निलेश मोरे, ज्ञानेश्वर जाधव, मंगेश धनोटे, तुषार नाटकर, मराठा महासंघाचे सर्व कार्यकर्ते, मित्रबंधू योगेश दिलीप घोडके, सौरभ महाले, दिनेश गरगटे, महेश एलमामे, प्रशांत पाटील यांच्यासह सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमाला उपस्थित होता. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.